सांगलीतील प्रभाग क्रमांक 9 मधील राजमाता अहिल्यादेवी होळकर पुतळ्यास जिल्हाधिकारी कार्यालयांच्या अध्यक्षतेखाली पुतळा समितीची मान्यता प्राप्त झाली. नगरसेवकांनी जिल्हाधिकारी, आयुक्त आणि जिल्हा पोलीस प्रमुखांचे आभार मानले. गेले 2.5 वर्षांपासून प्रभाग क्रमांक 9 मधील शिंदेमळा येथील राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक सुशोभीकरणसह अश्वारूढ पुतळ्याचे काम सुरू होते. या पुतळा बसवण्याकरता ज्येष्ठ माजी नगरसेवक मनगू आबा सरगर, संतोष पाटील यांच्या विशेष प्रयत्नांनी यश मिळाले आहे. तसेच यांच्या स्थानिक विकास निधीतून 1.5 कोटी रुपयांचा निधी या चौक सुशोभीकरणासाठी उपलब्ध झाला आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर पुतळ्यास जिल्हाधिकारी कार्यालयांच्या अध्यक्षतेखाली पुतळा समितीची मान्यता प्राप्त झालेली आहे. लवकरच सर्वसमावेशक कार्यक्रम घेऊन पुतळा बसवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, मनगू आबा सरगर यांनी दिली आहे. यावेळी दत्तामामा ठोंबरे, सचिन सरगर उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 9 शिंदेमाळा येथील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ पुतळा, पश्चिम महाराष्ट्रातील पहिला अश्वारूढ पुतळा बसवण्याचे काम गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून या प्रभागाचे नगरसेवक मनगोबा सरगर, संतोषदादा पाटील तसेच यांच्या मार्फत सुरू आहे. आज सर्वांना आज सांगण्यास आनंद होत आहे की याची सर्व मान्यता घेऊन अंतिम मान्यतेसाठी सांगली कलेक्टर ऑफिस येथे आज बैठक संपन्न झाली. त्यात सांगली जिल्हा पुतळा समितीची अंतिम मान्यता आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर पुतळ्यासाठी मिळालेली आहे. त्याबद्दल जिल्हाधिकारी साहेब व आयुक्त सांगली मिरज कुपवाड महापालिका यांचे आम्ही मनापासून आभारी आहे. सदर पुतळ्यासाठी चौक सुशोभीकरण व पुतळ्यासाठी माजी नगरसेवक मनगोबा सरगर, संतोषदादा पाटील यांनी आतापर्यंत जवळजवळ 1.5-1 कोटी रुपयाचा निधी यासाठी खर्च केलेला आहे.
गेली 2 ते 2.5 वर्षापासून आमचे ज्येष्ठ नगरसेवक मनगोबाबा सरगर असू देत, ठोंबरे मामा असू देत, सचिन सरगर असू देत, आम्ही सर्वजण व त्या परिसरातील असंख्य नागरिक प्रयत्न करत होतो की अहिल्यादेवी होळकरांचा हा अश्वरूढ पुतळा लवकरात लवकर बसावा. मात्र शासकीय सर्व मान्यता पूर्ण होण्यासाठी दिनावधी लागला आणि त्या दिनावधी कला संचालनाची मान्यता असू दे, शास्त्रीय तंत्रनिकेतनची मान्यता असू दे, सगळ्या मान्यता महानगरपालिकेचा पुन्हा ठराव करायला लागला. या सगळ्या प्रक्रियेला वेळ लागला. पोलीस रिपोर्ट, तहसीलदार रिपोर्ट, PWD report या सगळ्या NOC घेऊन आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज 16 तारखेला अंतिम मान्यतेसाठी पुतळा समितीच्या बैठकीसाठी आज कलेक्टर साहेबांनी आम्हाला बोलवलेलं होतं आणि आज कलेक्टर साहेबांनी या पुतळ्याला अंतिम मान्यता दिलेली आहे. सचिन सरगरांनी सांगितल्याप्रमाणे हे आमच्या सगळ्यांचं अखंड वॉर्ड क्रमांक 9 मधील नागरिकांचं, त्या पद्धतीनं अखंड सर्व समाजातल्या बांधवांचं स्वप्न होतं की हा अश्वरूढ पुतळा हा लवकरात लवकर बसला पाहिजे. त्यासाठी जे काय सर्वांनी मिळून कष्ट आणि सहकार्य केलं या सर्वांचेच आम्ही आभार मानतोय. हा पुतळा बसवण्यासाठीच्या सगळ्या अडथळा आता पार झालेला आहे, सगळ्या शासकीय मान्यता मिळालेल्या आहेत आणि सुंदर पुतळा सुद्धा तयार झालेला आहे. लवकरात लवकर हा पुतळा बसून त्याचं लोकार्पण आम्ही घेणार आहोत. यासाठी ज्या ज्या लोकांनी त्या त्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सगळ्यांचे या मीडियाच्या माध्यमातून मी आभार मानतो.